स्मिताज किचनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे दुधी भोपळ्यांपासून बनणारे आप्पे. ही कमेंट केली होती एका सबस्क्रायबरनी, कल्लाप्पा बिराजदार यांनी, तर त्यासाठी आपण ही रेसिपी बनवतोय. दुधी भोपळा आधी मी साल काढून त्याचे कट करून घेतलेला आहे आणि आता ते मिक्सरमध्ये टाकतोय आपण. दुधी भोपळा कट केलेला मिक्सरमध्ये टाकून घेऊयात. त्यामध्ये आता त्या अर्धी वाटी दही टाकूयात आणि एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे मी, तो टाकून घेऊयात इथे. आणि आता त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीरनंतर हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे आपल्याला त्यामध्ये. आणि आता त्यामध्ये आपल्याला लसूण आणि अद्रक टाकून घ्यायचं आहे आणि त्याला मिक्सर करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण बघू शकता मी काढलेलं आहे मिक्सर करून. आणि आता आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे चवीपुरतं आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला ह्याला तडका द्यायचा आहे, तर त्यासाठी आपण गॅसवरती पॅन ठेवूयात. एक चमचा तेल टाकायचं आहे आपल्याला. तेल गरम झाल्यानंतर जिरे टाकायचे आहेत, मोहरी टाकायची आहे, धने टाकायचे आहेत थोडेसे, अर्धा चमचा, आणि कढीपत्ता टाकायचा आहे त्यामध्ये. हरभऱ्याची डाळ एक चमचा आणि उडीद डाळ अर्धा चमचा टाकायची आहे. ते सगळं तळल्यानंतर त्यामध्ये हळद टाकायची आहे आपल्याला. आणि मस्त सगळं तळल्यानंतर तडतडला नंतर आपल्याला याच्यामध्ये पिठामध्ये टाकायचं आहे. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता त्यात अर्धा चमचा सोडा टाकायचा आहे खायचा आपल्याला. आता आपलं पीठ तयार आहे, तर चला आप्पे बनवूया. आप्प्याचं पॅन ठेवायचं आहे गॅसवर. सगळं ह्याला ऑइल लावून घ्यायचं आहे आपल्या भांड्याला आप्प्याच्या. इथे आपलं ऑइल लावून झालेलं आहे आता आपलं.
आता भांडही गरम झालेलं आहे आपलं. आता त्यामध्ये मिश्रण टाकून घेऊया. गॅस बारीक ठेवायचा आहे आपल्याला पीठ टाकेपर्यंत, कारण की हाताला जास्त ऊब लागणार नाही. गॅस खालच्या साईडनी ज्या आतमधल्या भांड्याला जास्त लागतो, त्यामुळे आधी बाहेरच्या साईडने टाकायचं आहे, मग नंतर आतमधल्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. इथे आपलं सगळं टाकून सगळ्या भांड्यामध्ये पीठ टाकून झालेलं आहे आपलं. आता आपल्याला त्यावरती झाकण ठेवायचं आहे. त्यामध्ये तीळ टाकायचं आहे आपल्याला. त्याच्यावरही टाकू शकतो किंवा तेलामध्येही खालच्या साईडलाही टाकू शकतो आपण. कोणाला तीळ जर आवडत नसेल तर स्किपही करू शकतो, पण जर टाकलं तर छान दिसेल आणि चवीलाही चांगलं लागेल. त्यावरती झाकण ठेवायचं आहे आता आपल्याला.